आता का तुम्हाला गावात काय धरले?
सरपंचाने का केलाय की
मी मेलो, मला दवाखान्यात घेऊन चल.
सरपंचांनीच त्या गावात दूरच केलाय. चल सरपंचाकडे जाऊ, चला.
सरपंच आला! थांब, सरपंच थांब, सरपंच थांबा, सरपंच सरपंच तुम्ही दावत काय केला सांगा मला.
सरपंच थांबा. ए, मरायचे का रे बोबड्या? चालला मरायचे तुला काय?
अबे म- मच्छराचा फवारा मारला, चिट झाल्यात म्हणून रोग होऊला दुसऱ्या माणसाला.
बोबड्या गाडी खाली का गावा का का तू गाडी खाली मरणार अबे
आय
खोकला येऊ लागलाय.
हा मरणार आहेस तू हं, गाडी खाली हो रे माझ्या.
खोकला ते अबे चिरट मारल्या तुम्ही मरत माणसा हो तुम्ही.
आताच घेतला येड सगळ्या एक लाख
हं, हं,
डेंगू लागला, डेंगू.
पंच्याऐंशी हजार रुपये उचलला.
अबे डेंगू उलट म्हणून फवारा मारला का गावात चिटाचा?
माझ्या गाडी खाली का लगेच मरणार आहेस. नंबर प्लेट तुझ्या पडा नाही बे.
का बोलायला आहे?
आणि ताय पडले, चला तू ती ताय पडले, सांग तू ताय पडले.
अबे पडा नाही बे. येड फेड लागले काय मरायचे काय?
त्रास काय सांग, तुझी समस्या सांग, सविस्तर सांग मला.
सरपंच नाकात धुलत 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 दाऊ दाऊ का नाकात ती काय मेन बटन बंद झाले. काय त्याला सांगा तुम्ही, सांगा आता तुम्ही.
तुला बसून एक जागी सांगतो गार्डन मध्ये, तुला सविस्तर सांगतो बाळा.
चला चला चला, इथलं इथलं इथलं.
गार्डन मध्ये सांगतो, चल.
हा तू धुल नाही तिथलं ती.
अबे चला बे, एसटी आले, चला बाबो वाचलो मी रे बाबा.
काय
वाचलो.
ए, बता बता बताले
हा, ए, कोत्र्या.
बता बता. ए तुला बोलावली पाच
होय दादा. हो तिकडे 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 हो रे तोत्र्या, बस
होय तिथं हो.
तिथलं बस
तिथं बस.
ए इथं बस रे, बस
अरे बस दिले.
बस बाबा.
बस.
खाली बा.
तर सविस्तर सांग तुझी समस्या काय.
होय रे. हा का आहे तुला त्रास सांग मला बर.
थांबतो थांबा.
हा सांग नीट सांग.
म्हणा म्हणा म्हणा.
हा हा. नीट सांग नंतर बुक्की ताडो पाडतो बघ तुला.
हा थांबला थांबला सुद्धा.
नीट सांग. हा नीट सांग.
म्हणा म्हणा
हा अरे का मला म्हणला नीट सांग.
म्हणा का ती ताम देते बुर्र नित बुर्र नित बघ.
हं? काय बुरबुर काय बुरबुर काय हे काय रे बाबा?
ती थाल पंदाला थाव.
चिटाचं औषध मारला होता रे, तुझी समस्या काय? त्रास का उलाला की तो?
शर्ट
मला ताय तुम्हाला ताय मला दवाखान्यात घेऊन झाला.
दवाखान्यात
माझी माझ्या नाकात का मेन बटन बंद पडले.
मेन मटन मेन मटन द्या तुला.
हा तदलाय माझ्या माझं वाकलाय तदलं.
त्यातलं त्यातलं हा वाकलं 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 बोलवलं तू वाकलं उकलो गो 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 तुझा ऐकून देऊ बाबा तुला जोरात
हा वाटलं तू माझ्या पण तुटले तू बसले
ए थांबा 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 थांबा.
बोलायचं. हा बघा.
तो तर तुला त्रास काय सांग. गावात चिटाचं औषध मारला दुसऱ्या, तुला तर माहिती आहे माझ्याकडे पैसे नाहीत, मी दुसऱ्या कोणी आजानं पैसे काढून घेतो.
सरपंच
तुला का उलाले मी अं, चिटाचं औषध मारल्यावर?
सरपंच माझ्या नाकात दूर चाललाय हो.
नाकात धूर चाललाय म्हणजे काय झालं तुला नेमकं?
तुला चालला तू गेलाय तर गेलाय तू.
काय झाले? ये ना म्हणजे हे.
त्याला थांडत पण माझ्या तांत वाईट नाही.
येडायस का म्हणाल तोच राहायची येडायस का म्हणाल तुला?
येड म्हणजे ते औषध मारले म्हणजे ना आपल्या गावाच्या भल्यासाठीच मारले. तुला सांग का सांग थांब रे तोत्र्या तोत्र्या ऐक.
भल्या हा बतून बोलू जात. चला चला ए चल चल ए चलता.
नीट बस माझ्याकडला बस.
हम्म, थांडा हात हात नो टच मी.
तुला नीट सांग का तू जर ए
हा हा.
हा, तू पुढलं पुढलं बोललास तर तुला एका झापटीत जाडो पडतो.
ए गपा गपा ए गपा गपा
गप्पा
नीट नीट ऐक.
ए
गप्पा गप्पा.
ते आपल्या ती फ- ते औषध मारल्यात बघ, ती चिरट फिरट चावणी म्हणून आपल्याला डेंग्यू मलेरिया होऊ नये म्हणून ही मारलेला आहे औषध.
गपा गपा. अबे तुझ्याच भल्यासाठी मारला बे, तुझ्याच भल्यासाठी मारला.
कळलं का?
सरपंच मच्छला मला मला काय होणार झाले सरपंच चुतलं चुतलं चुतलं.
हा. हा. हा.
आता बसुदा कदा उतरला
आता हा आता जा घरला जा, घरला जा, घरला जा,
बस बस बस.
आ दे थलपंडापती बत्ताव बत्ताव मी.
घरला जा, घरला जा.
बोला बोला.
का दहा रुपयालाच का म्हणतो तू?
हम्म, दालू माहिती दालू.